अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ यांच्या वतीनं छत्रपती शिवाजी महाराज यांच्या 350व्या शिवराज्याभिषेक वर्षानिमित्ताने प्रजासत्ताक दिनी 350 किल्ल्यांवरती पूजन व ध्वजारोहण संकल्प करण्यात आला होता. आज प्रजासत्ताक दिनी शिवरोही ट्रेकर्स खेड आणि किल्लेमाची घेरापालगड ग्रामस्थ मंडळ व किल्लेमाची उत्कर्ष मंडळ ठाणे मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने ध्वजारोहण समारंभ किल्लेमाची येथे किल्ले रामगडावरती संपन्न झालाय. यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन करून तिरंगा व भगवा ध्वज फडकवण्यात आला. तर यावेळी गडकिल्ल्यांचं पावित्र्य राखण्यासंदर्भात शपथ देखील घेण्यात आली. यावेळी खेडमधील असंख्य गिर्यारोहक, शिवरोही ट्रेकर्स, खेडचे सर्व सदस्य, घेरापालगड ग्रामस्थ मंडळ यावेळीला उपस्थित होतं.
गडकिल्ल्यांचे पावित्र्य मी सांभाळेन. किल्ल्यांवर कोणत्याही प्रकारचा कचरा मी टाकणार नाही अथवा टाकून देणार नाही. गडावरील तट, बुरुज व इतर वास्तू यांना धक्का लागणार नाही याची पूर्ण काळजी घेईन. किल्ल्यांच्या परिसरातील नैसर्गिक वनसंपदा तसेच जैवविविधता यांचा मी आदर करेन आणि त्यांचा सांभाळ करण्याचा पूर्ण प्रयत्न करेन. गडकिल्ल्यांची भटकंती करताना स्वराज्याचा सोनेरी इतिहास मी समजून घेण्याचा प्रयत्न करेन आणि तो वारसा अभिमानाने जपेन आणि जगेन. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
अखिल महाराष्ट्र गिर्यारोहण महासंघ आहे, त्याच्या वतीने आजच्या दिवशी एक विशिष्ट कार्यक्रम राबवण्यात आला. आज आपल्या भारताचा 75वा प्रजासत्ताक दिन होता आणि हे शिवछत्रपतींच्या राज्याभिषेकाचे 350वे वर्ष आहे. म्हणून या संस्थेतर्फे 350 गडकिल्ल्यांवर तिरंगा फडकवायचा आणि भगवा फडकवायचा, म्हणजे तिरंगा आणि भगव्याचं ध्वजारोहण करायचं, ध्वजवंदन करायचं आणि हे सगळ्यांनी सकाळी 10 ते 11 या वेळातच करायचं, असा कार्यक्रम होता. त्या अनुषंगाने त्या त्या एरियातील गिर्यारोहक जे ग्रुप आहेत, फॉर एक्झाम्पल आमचा शिवरोही ट्रेकर्स आहे, तर आम्हाला इथला रामदुर्ग उर्फ रामगड म्हणून हे किल्लेमाचीच्या मागील जो नवीन किल्ला आहे तो आम्हाला अलॉट करण्यात आला होता. आम्ही तिथे सर्वांनी जाऊन झेंडावंदन केले, तिरंगा फडकवला, भगवा फडकवला, राष्ट्रगीत गायले, छोटासा कार्यक्रम केला आणि परत आलो. असं ऑल ओव्हर महाराष्ट्र 350 ठिकाणी करण्यात आलेलं आहे. 6 जूनला आता ह्या 350 किल्ल्यांवरचं थोडी थोडी माती आणि थोडं थोडं पाणी हे गोळा करून आणलेलं आहे. 6 जूनला रायगडावर हे माती आणि हे पाणी वापरून वृक्षारोपणाचा कार्यक्रम सगळ्यांचा ठेवलेला आहे. वृक्षारोपणाचा कार्यक्रम हे रायगडला जाण्याचं निमित्त, पण त्या अनुषंगाने सगळे गिर्यारोहक गट एकत्र येतील आणि सगळ्यांची एकमेकांची ओळख होईल आणि अजून ऋणानुबंध वाढतील असा त्याच्यामागचा हेतू आहे.